सांगितलं होतं तर बुवा तीन हजार रुपये मिळतील बुवा दोन हप्त्याचे, तर याच्यात फक्त दीडच हजार रुपये मिळले. त्याच्यानं खूप नाराज झाले बुवा सगळ्या महिला.
आणि ते भेटले बी तर काय उपयोगात राहत नाही ना, कारण की इकडे घेतलं म्हणजे इकडे महागाई वाढते, ते काय उपयोगाचं आहे? पण त्यापेक्षा ते पैसे पण नको आणि महागाई पण नको.
सोन्याभरची महागाई आहे, आम्हाला या भाज्या इकायला बसणं पडतं.
हो, खुश आहे, पण मग महागाई जास्त आहे दादा. खुश तर आहे.
तर आम्हाला बुवा आशा होती तर आम्हाला पंधराशे रुपये महिना मिळणार आहे अशी खूप आशा होती. आणि आता बी सांगितलं होतं तर बुवा तीन हजार रुपये मिळतील बुवा दोन हप्त्याचे, तर याच्यात फक्त दीडच हजार रुपये मिळले. त्याच्यानं खूप नाराज झाले बुवा सगळ्या महिला, असं आमचं म्हणणं आहे. तर बुवा आम्ही एवढ्या आम्हाला आशा खूप होती तर नाही बुवा आम्हाला मिळताय काहीतरी भेटतंय बुवा सरकाराकडून, खूप आशा होती आम्हाला. पण आता मग दीडच हजार रुपये दिले, त्याच्यामध्ये पण आम्ही खुशच आहे. तर नाही बुवा मिळले ना आपले तेवढे तरी मिळले बुवा, कारण की आपली हातमजुरी आहे ना, तर आम्हाला त्याच्यामध्ये पण आम्ही खुश आहे सरकाराकडून, हे आमचं एवढं म्हणणं आहे.
निवडणूक काळामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं होतं की हा हेच पंधराशे रुपये वाढवून मिळतील, त्याच्यात काही मिळाले का तुम्हाला वाढवून?
नाही नाही, वाढून काहीच नाही मिळाले, पंधराशेच रुपये मिळाले, त्याच्यात काहीच नाही मिळाले वाढून. तरी बी त्याच्यामध्ये बी आम्ही सरकाराकडून खुश आहेत बुवा, आम्हाला खूप आनंद आहे. तर मिळतायत बुवा आम्हाला आशा आहे तर आम्हाला पंधराशे रुपये मिळत आहे बुवा, आशा आम्हाला आशा आहे.
निवडणुकांच्या वेळेस घोषणा केली गेली होती सरकारकडून पंधराशे रुपयाची आणि त्याच्यात वाढवून सुद्धा मिळणार होते. काय वाटतंय तुम्हाला आणि आता तुम्हाला पैसे मिळत आहेत का?
मिळतायत आम्हाला पैसे, पण पंधराशे रुपये मिळत आहे, पण पंधराशे रुपये मिळत आहे, पण मग त्याच्या दुप्पटनं महागाई करताय ना, हे आम्हाला काहीच फायदा नाही ना मिळून. काय भेटतंय आम्हाला मिळून? इकडनं घ्यायचे आणि इकडनं द्यायचे असं झालंय ना आता. आणि आमच्याकडे म्हणजे असं एकदम कोणी पाय फिरून पाहत नाही, पैसे पैसे म्हणता की बा दोन्ही तो म्हणतो की ब- लाडक्या बहिणीचे पैसे भेटताय, लाडक्या बहिणीचे पैसे भेटताय, अशी गोष्ट करून टाकली आहे. आणि ते पंधराशे रुपये भेटले दोन तीन महिन्यानंतर की मग दोन तीन महिन्यानंतर भेटत नाही. आणि ते भेटले बी तर काय उपयोगात राहत नाही ना, कारण की इकडे घेतलं म्हणजे इकडे महागाई वाढते, ते काय उपयोगाचं आहे? पण त्यापेक्षा ते पैसे पण नको आणि महागाई पण नको, आम्हाला सर्व सरसकट पाहिजे.
निश्चितच आपण बघू शकता महागाईमुळे त्रस्त झालेली जनता, ते पैसे पण नको आणि महागाई तरी कुठेतरी काय म्हणा,
मा- मला अम, काहीच म्हणणं नाही दादा. मला एकच म्हणा, गरीब गोर गरिबांसाठी काहीतरी करायला पाहिजे सरकारने. खेडोपाडी एवढा मुद्दा उचलताय, या देशात असं त्या देशात असं, पण आपल्या ज्या महाराष्ट्र देशामध्ये आपला स- महाराष्ट्र मागच्या मागेच आहे. कारण जे स्वतंत्र जीवन जगता, जे महिला मंडळ त्यांची परिस्थिती चांगली असते ते करू शकता, पण जे साधारण व्यक्ती दोनशे रुपये रोज कमवून मी ते एक टाइम जेवणाचा विचार करता, काय करायचं काय नाही, समजलं ना? तर असं काही माय म्हणणं आहे, सगळ्यांना सरसपाट पाहिजे, सगळ्यांना म- लाभ आला पाहिजे योजनाचा, सगळ्यांपर्यंत गर्भ गोरगरिबांपर्यंत पोहोचायला पाहिजे बरं का. आणि जे गरीब गर अं, गोर लोक गरिबांचे पोरं शिकताय त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी योजना पाहिजे.
तुम्हाला पंधराशे रुपये मिळत आहेत का?
माझ्या विधवा पेन्शन आहे दादा.
विधवा पेन्शनमुळे मिळत नाही.
हा, नाही.
काय वाटतंय बाबा, पंधराशे रुपये महिना सरकारच्या घोषणा होत्या त्या तुम्हाला मिळत आहे का पंधराशे?
नाही सर, आम्हाला तर माझे आलेच नाही. माझे एकदा फॉर्म वगैरे सगळं एक सबमिट झालंय, पण आले नाही अजून. का बरं आले नाही ते समजत नाही मला. म्हणजे आलेच नाही पैसे अजून माझे ते.
मग फॉर्म वगैरे भरला होता का?
हा, फॉर्म भरलाय पण आले नाही. का आले नाही काय माहिती, समजत नाही मला.
एकदा पण मिळाले नाही?
नाही, एकदा बी आले नाही माझे, एकदा बी आले नाही.
मग त्यांनी काही कारणं वगैरे सांगितली असेल?
नाही, काहीच नाही, कारण वगैरे काहीच नाही, आलेच नाही. म्हणजे अपडेटचा काहीच मेसेज नाही माझा आला त्या.
आम्हाला अजूनपर्यंत पैसे देखील मिळाले नाही आहेत असंच काहीसं म्हणणं या लोकांचं आहे. ताई, पैसे मिल रहे क्या पंधराशे रुपये आपको?
भेटताय.
हा, कसे मिळत आहे?
महिन्याच्या महिन्या का मग आता या हप्त्याला उशिरा पडले.
या हप्त्यात उशीर आले पण येतात.
येत आहे.
काही लोकांना आपण बघू शकतात की लाभ मिळतोय. या आजी बसल्या आहेत आपल्या बरोबर. पैसे मिळतायत का आजी? मिळतायत का पैसे?
नाही, मला नाही मिळता पैसे.
का बरं?
नाही नाही, मला करेलच नाही मी ना.
तुम्ही अर्ज केला नव्हता?
नाही.
का बरं नव्हता केला? सगळ्यांनी केला.
सुन सुनबाईंना करेला, पण सुनबाईला मिळणार नाही पैसे. भेटाय भेटले नाही या महिन्यामध्ये. मागच्या महिन्याचे भेटले, पण या महिन्यात काही भेटले नाही. मग काय करावे तरी? दुनियाभरची महागाई आहे, आम्हाला या भाज्या इकायला बसणं पडतं. थोडंसं स्वस्त करा, एवढं महागाई करू नका. हा, गहू काय मागे, ज्वारी काय मागे, तांदूळ काय मागे. पन्नास पन्नास रुपये किलो गहू खाण्या पडताय, पन्नास रुपये किलो तांदूळ खाणे पडताय. काय करते नाडी गरीब लोक? पोराला शाळा शिकारती का पोट भरती? सांगा बरं दादा तुम्ही. हा, असं एवढं महागाई करू नका. पहिल्यांसारखी स्वस्ताई तरी स्वस्ताई ठेवा. सगळ्यांचं गौ गर्भाचं सगळ्यांचं पोट भरू शकेल. नासधूस करू नका, असं आमचं म्हणणं आहे.
ते तुम्हाला पंधराशे रुपये महिना जो सरकारचा देणार होता ladki Bahin, तुम्हाला मिळतोय का?
हो.
दर महिन्याला?
हो, जर महिन्याला मिळतोय, पण मी कसं मला विधवाचा आहे म्हणून मला मिळत नाही, पण माझ्या जे कुटुंब आहे त्यांना मिळतोय.
हम्म, हम्म.
हो, आता मिळाला आठ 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 तारखेला मिळाला आता या महिन्यात.
खुश आहात तुम्ही?
हो, खुश आहे, पण मग महागाई जास्त आहे दादा. खुश तर आहे, इकडलं इकडे निघताय, सारखंच होत आहे, पण मग आधार आहे. पण मग काहीतरी महागाई कमी झाली पाहिजे त्याच्यानं, म्हणजे कसं होईल, सर्वांना सहकार्य होईल. हे जर महाग असलं, ते महाग असलं तर मग नाही पुरवत ना, बरोबर आहे की नाही? नाही होत आहे, थोडं कमी झालं पाहिजे. देत आहे सरकार चांगलं आहे, पण मग इकडं जाता इकडे देत आहे, असं आहे ना.